नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील अनेक कलाकार गेल्या काही दिवसांत लग्नबंधनात अडकल्याचं पाहायला मिळत आहे. तर छोट्या पडद्यावरील आणखी एका अभिनेत्याने लग्नगाठ बांधल्याचे फोटो समोर आले आहे. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता म्हणजेच कुणाल धुमाळ. यामध्ये त्याने देवव्रत ही भूमिका साकारली होती. कलर्स मराठीची ही मालिका घराघरात लोकप्रिय होती. 2023 मध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला, पण कुणालने साकारलेल्या देवव्रत प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. आता अभिनेत्याने वैयक्तिक आयुष्यात लग्नगाठ बांधत एक नवीन सुरुवात केली आहे. अभिनेत्याच्या लग्नातील सुंदर क्षणाचे फोटो त्याच्या मित्रमैत्रिणीने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. सुंदरा मनामध्ये भरली मालिकेतील कुणाल धुमाळने डॉक्टर सोनाली काजबेशी लग्नगाठ बांधली आहे. फेब्रुवारी महिन्यात या दोघांचा साखरपुडा पार पडला होता. तर आता हे दोघं लग्नबंधनात अडकले आहे. कुणाल व त्याच्या पत्नीने लग्नातील पारंपरिक लुक केलेला पाहायला मिळत आहे. हिरव्या रंगाची नऊवारी साडी, त्यावर गुलाबी रंगाचा शेला, मुंडावळ्या या लुकमध्ये सोनाली अतिशय सुंदर दिसत आहे. यावेळी अभिनेत्याच्या पत्नीने भरजरी लेहंगा घातला होता. कुणालची पत्नी डॉक्टर सोनाली काजबे ही 2019 मध्ये मिस महाराष्ट्र ठरली होती. याशिवाय व्यवसायाने ती डेंटल सर्जन असल्याचं तिने इंस्टाग्राम बायोमध्ये नमूद केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.